नमस्कार, मी अनिल चौधरी, अमरावती.
हो,
मी माझ्याकडे दुर्लभ रानभाज्या, कंद, आणखी दुर्लभ दुर्मिळ ज्या वनस्पती आहे त्यांचं बी संकलन केलेलं आहे आणि मला छंद आहे.
तू येऊन त्यांचं तसंही म्हटलं मला आज एकदम आठवलं, म्हटलं यांना घेऊन एकदा यायचं आहे. एखादा रविवारी आता सुट्ट्या चालू होतात ना, इतके सगळे झाडं, कुठले झाडं, काय झाडं, मी एकदा येऊन गेलो ती पाहायला मजा येते सगळ्यांना.
आता हे बघा, जिवंती आहे, जिवती रानभाजी, तिच्या फुलांची सुंदर भाजी होते.
हो, जायची मजा वेगळी. सिव्हिल लाईन मध्ये कसं मग असं जाऊन अर्ध्या तासात आल्यासारखं होतं.
वाराही कंद आहे, खडशिंगी आहे, कडूकशेंग, पाडळ आहे, आणखी मटाळू कंद आहे, वराई कंद आहे, गोराळू कंद आहे.
एखाद्या रविवारी सकाळी वगैरे आलो होतो, सकाळी सकाळी आठ एक वाजता आलो, आठ ते दहा दोन तासात होऊन जाईल ना सकाळची वेळ. आलोय आपण,
कंद प्रकारमध्ये भुईकोहळा आहे,
आपणही गेलो, आपण जेवले होते,
विदारी कंद म्हणतात त्याला, आणि जंगली सुरण आहे, आणि हा तेलिया कंद आहे.
मला आठवत नाही, पण काहीतरी खाल्लंय आठवत. काय कशासाठी?
हा प्रकार खोबरवेल म्हणतो आहे आपण याला, तो आहे.
नाही नाही, इथे नाही धंदे घरी. नाही नाही नाही, तू चल घरी, इथे तू पडशील भोकात.
जटाशंकर आहे. आणि हा दुर्लभ प्रकार मिरची कंद, मुंगूस कंद, महामूळ हा अतिशय दुर्लभ दुर्लभ प्रकार आहे.
बापा
हे कडवंची ला रानभाजीचे कंद आहे. मोखाच्या बिया आहे. आणखी
हात पाहिले का पूर्ण पिवळे झालेले आहेत हळदीने.
पेटूच्या शेंगा आहे, कलटुलीच्या बिया आहे, जिवतीच्या बिया आहे. आणि एक दुर्लभ प्रकार दहीमन, दहीपळस, कार्डिया मॅक्लोडी, ज्याचं बॉटनिकल नाव आहे, तो दुर्लभ प्रकार आहे.
सायकल घुसली. हा बापा, पूर्ण पूर्ण गल्लीला कळला की अवधूत पडला म्हणून. नाही पण आता तेवढं रडायला भेटेल,
त्याचं बी संकलन मी दरवर्षी करतो आणि निसर्गात लावतो आणि इतरांना देतो.
हो की नाही? तेवढं तर आता
ही रानभाजी आहे, करट कोसला, करट कुसुंबा म्हणतो याला आपण.
ते चिलक निघालं
फेटराच्या बिया आहे, दुर्लभ वनस्पती आहे. लाल गुंजा आहे, टेंभुर्णी आहे,
म्हणून दाखव, म्हणून दाखव. अरे चार तर घे.
आणखी मुरुड शेंगा आहे, देशी नवधारी भेंडी आहे, शमी आहे. शमी म्हणजे दोन राज्याचा राज्यवृक्ष असलेली शमी. काळी मिरची आहे, काळी मिरची आहे, बकुळ आहे, सुंदर देशी झाड आहे बकुळ. आणखी हा दुर्मिळ प्रकार खूप फार औषधी असलेला काळी टाकळी आहे, हबब म्हणतात त्याला. चक्री टोमॅटो आहे, चेरी टोमॅटो आहे. हा एक दुर्लभ प्रकार आहे, दुर्मिळ वनस्पती मध्ये सध्या गणल्या गणल्या गेलेला आहे.
अरे
भुत्या आहे, भुत्या केशी आहे.
आणि पिवळा पळस, मुख्य म्हणजे पिवळा पळस आहे. त्या पिवळ्या पळसाच्या बिया आणि फुलं आहे. सध्या फ्लॉवरिंगवर आलेला आहे आणि दुर्मिळ प्रकार आहे.
बरं, जर कोणाला हे पाहिजे असेल तर तुमचा काही नंबर?
माझा contact number Anil Chaudhari, Amravati, double nine two one six triple one four five.
Thank you.
धन्यवाद.